रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली पोलीस मुख्यालयात पोलीस स्मृती दिन परेड दोन हजार पंचवीस संपन्न. पोलीस मुख्यालय सांगली येथे आज मंगळवार दिनांक एकवीस रोजी शहीद स्मारक येथे पोलीस स्मृती दिन परेड संपन्न झाला. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लडाखमधील हॉट स्प्रिंग येथे चीन सैन्यांच्या हल्ल्यात वीर मरण आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलातील दहा शूर जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो.
यावर्षी देशभरातील एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत शहीद झालेल्या एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व अंमलदारांना आदरांजली अर्पण करण्यात आली. परेडचे नेतृत्व बाळू तात्या आलदर, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय सांगली यांनी केलं होतं. तीस पोलीस अंमलदारांच्या सशस्त्र पथकाने बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे होते. त्यांच्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस उपअधीक्षक संजय मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळी यांनी केलं. शहीदांच्या नावांचे वाचन एपीआय दीपक भांडवलकर आणि पी एस आय कुमार पाटील यांनी केलं. कार्यक्रमास पोलीस अधिकारी, अंमलदार व मंत्रालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सांगलीहून आदिमाने.